सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडनं थोडासा आश्वासन, थोडीशी दिलासा देण्या इच्छिते. आत्ता झालेल्या नीट यू जीमध्ये जे प्रॉब्लेम्स दिसून आले आणि नीट पी जीची परीक्षा रद्द झाल्यामुळे तुमच्यावर खूप स्ट्रेस आणि टेन्शन आलेलं असेल, तर मी एवढंच सांगू इच्छिते की शांत राहा, कारण आपण सगळ्यांनी मिळून कोविड काळात सुद्धा काहीतरी ज्याच्यात सोल्युशन्स काढले तर ह्याचंही सोल्युशन नक्की येईल. आणि जे विद्यार्थी खरंच डिझर्विंग आहेत, ज्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे, असेच विद्यार्थी सिलेक्ट होऊन जो निर्णय घेतला आहे की आता हे जे पुन्हा करायचं असेल किंवा जे रिव्हॅल्युएशन जे काय ठरवतायत त्याच्याबरोबर तुम्ही सा साथ द्या आणि वाट बघा, म्हणजे लवकरात लवकर सर्वात डिझर्विंग स्टुडंट्स आमच्या विद्यापीठात जॉईन होतील अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये.